राजाले पावली, गंगाव मजी माय कोण्या राजाले पावली. आव मजा का गंगा मायले नत मोत्याची वायली व माय, ये गंगा बारुला माय, नत मोत्याची वायली व माय, ये गंगा बारुला माय. गंगा तुझ्या का माळामधी बाई नुपर गेल्या डेरी, गंगा मायेच्या मांडवाले बया नुपर गेल्या डेरी, आना बागातल्या केळी व माय, ये गंगा बारुला माय, आना बागातल्या केळी व माय, ये गंगा बारुला माय. आव मजा का गंगा मायचे सेवकदार कोट गेले, मजा का गंगा मायचे सेवकदार कोट गेले, कडू निंबाचे पंखे केले व माय, ये गंगा बारुला माय, कडू निंबाचे पंखे केले व माय, ये गंगा बारुला माय. गंगा उन्हाळा उन्हाळा सांग उन्हाळा कैचा, उन्हाळा उन्हाळा सांग उन्हाळा कैचा, पंखा विनला जाईचा व माय, ये गंगा बारुला माय, पंखा विनला जाईचा व माय, ये गंगा बारुला माय. गंगा उन्हाळा उन्हाळा सांग उन्हाळा कवा येते, उन्हाळा उन्हाळा सांग उन्हाळा कवा येते, पंखा इनून जुना होते व माय, ये गंगा बारुला माय, पंखा विनून जुना होते व माय, ये गंगा बारुला माय. मजी बारुला नानयली लोट गेला सवगरा, बारुला नानयली लोट गेला सवगरा, बाईच्या वलताचा मोगरा व माय, ये गंगा बारुला माय, बाईच्या वलताचा मोगरा व माय, ये गंगा बारुला माय. सात दिव्याची आरती बाई करते झग झग, सात दिव्याची आरती बाई करते झग झग, ह्या का पंचमीच्या दिशी तुझ्या पूजेची लग बगव माय, ये गंगा बारुला माय, तुझ्या पूजेची लग बगव माय, ये गंगा बारुला माय.
तांदूळ टाकले सडाले, गहू टाकले दळाले. तांदूळ टाकले सडाले, गहू टाकले दळाले. माझा पिता ईसवर गेला सैवर जोडाले व माय, ये गंगा बारुला माय. गेला सैवर जोडाले व माय, ये गंगा बारुला माय. मी का उदासली नार, नार वैतागान आली. उदासली नार, नार वैतागान आली. कोणी वडक नाही देली व माय, ये गंगा बारुला माय. कोणी वडक नाही देली व माय, ये गंगा बारुला माय. गंगा कापराचा झार मी का लावतो अंगाले. कापराचा भार मी तर लावतो अंगाले. बाय मी वैतागली नार, आली वैताग सांगाले व माय, ये गंगा बारुला माय. आली वैताग सांगाले व माय, ये गंगा बारुला माय. गंगा तुझ्या कमाणामंदी हाय व मोकळे माझे केस. तुझ्या कमाणामंदी हाय व मोकळे माझे केस. या काडीच्या गोट्यापाशी बाईन तडाडला साटव माय, ये गंगा बारुला माय.
माय बाईन तळाळला साटव माय, ई गंगा बारुला माय.
आव गंगाव मजा मायचा हाती आरतीच ताट. गंगाव मजा मायच्या हाती आरतीच ताट. सोन्या सवर्णाचा साटव माय, ये गंगा बारुला माय. सोन्या सवर्णाचा साटव माय, ये गंगा बारुला माय. गंगा तुझा न माझा गळा त्याले सयनी नांद देते. तुझा न माझा गळा त्याले सयनी नांद देते. माझ्या पाठीवरची वेणी जशी नागिन लोंबते व माय, ये गंगा बारुला.